भारतीय जनता पार्टी मध्य मंडळ ठाणे आणि जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरामध्ये आज आधार कार्ड कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा नवीन मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस मध्यमंडळ योगेश भुजबळ आणि सुमित सुनील सुर्वे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नवीन आधार कार्ड आणि सुधारित आधार कार्ड कॅम्प, पोस्ट ऑफिसमध्ये 549मध्ये 10 लाख रुपयांचा अपघात विमा आणि नवीन मतदार नोंदणी अशा प्रकारच्या या कार्यक्रमाचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे आयोजक श्री सुमित सुर्वे आणि योगेश भुजबळ यांनी यावेळेस बोलताना सांगितलं की या सगळ्या शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना उपयोग झाला. कार्यक्रमाला आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, प्रदेश सचिव संदीप लेले, नगरसेवक मिलिंद पाटणकर, कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, दीपा गावण आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
सुमित सुर्वे आणि भुजबळ या दोघांच्या पुढाकाराने श्रीरंग वृंदावनच्या सर्व नागरिकांसाठी या इकडे मतदार नोंदणीचा कॅम्प आणि त्याचबरोबर पोस्टाची म्हणजेच केंद्राची जी योजना आहे, ज्याच्यामध्ये अतिशय कमी प्रमाणाचा जो प्रीमियम आहे, म्हणजे जेमतेम 500-550चा जो प्रीमियम वार्षिक आहे, त्याच्यामध्ये 10 लाखाची 15 लाखाची पॉलिसी आपल्याला उपलब्ध होते. या सगळ्या योजना आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने अनेक लोकोपयोगी कार्यक्रम जे ठाण्यामध्ये सातत्याने सुरू आहेत, याचाच एक भाग म्हणून आज या इकडे हे कॅम्प आयोजित केलेले आहेत.
वृंदावन श्रीरंग सोसायटी राबोडी या भागातील नागरिकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा. अनेक जणांचे आधार कार्ड, त्यांच्यामध्ये पत्त्यांमध्ये बदल, नवीन आधार कार्ड काढणे, काही जणांचे ॲड्रेस चेंज करायचे असतात आणि या शिबिराचा लाभ त्यांना या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा सुनील आपलं सुर्वे आणि योगेश भुजबळ यांचं मनापासून अभिनंदन करतो.
मतदार नोंदणी करताना अंदाज नव्हता, परंतु जेवढे बूथ ठाण्यामध्ये भाजपच्या माध्यमातून मतदार नोंदणीसाठी लावलेले आहेत, मी प्रत्येक ठिकाणी बघतोय, प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. 200, 250, 300 अशी नोंदणी प्रत्येक आयोजनामध्ये होते.
पण एवढा चांगली योजना केंद्र सरकारची असल्यावर जे आज आरोग्याचा किंवा आरोग्याच्या खर्चाचा जो मेन विषय आहे तो खूप नागरिकांसाठी सोडवण्यासाठी त्या समस्येचा त्याला मदत मिळणार आहे. आणि हा सगळा कॅम्प सुमित सुर्वे, भुजबळ आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला आहे. त्यांना निश्चितपणे त्यांना अभिनंदन, त्यांचं धन्यवाद.
आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा तसेच नवीन मतदार नोंदणीचं अभियान चालू केलेलं आहे. श्रीरंग वृंदावन परिसरामध्ये येथील नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसादही मिळत आहे. या आरोग्य विम्यामधून 10 लाखाचा इन्शुरन्सही लोकांचा काढला जाणार आहे आणि आधार कार्डमध्ये जे काय करेक्शन असतील किंवा नवीन, हे एकाच ठिकाणी कामं ह्या होत आहेत. हा गेले 8 दिवस हा उपक्रम चालू केला आहे. त्याबद्दल योगेश भुजबळ आणि सुमित सुर्वे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लोकांचे उपयोगी उपयोगी योजना चालू असतात आणि आजचा त्यांनी हा योग्य वेळी हा जो काम घेतलेला आहे, कारण की येत्या विधानसभामध्ये लोकांना त्या आज जे मतदान म्हणून नोंदणी करत नाही तर त्यांना वोट करायला भेटेल आणि एक त्यांना एक मोठा आनंद भेटेल असं त्यांनी हे काम केलेलं आहे. आणि इथे गोरगरीब लोकांसाठी ज्या इन्शुरन्स पॉलिसीज आहे तो पण ते योजना लोकांपर्यंत तळागाळा पोहोचवण्याचं काम त्या दोघांनी केलेलं आहे. त्यांच्या दोघांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.